हे बघा, असा झाला आपला हा मस्त चिकन राईस तयार, गरमागरम. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज लेकाला चिकनचा भात खायचा आहे, म्हणे चिकनची खिचडी कर. आता चिकनची खिचडी ठीक आहे म्हटलं, चला चिकनचा भात करते आज मी त्याच्यासाठी. आम्हाला दुसरं काहीतरी वेगळं करावंच लागणार आहे, ते होतंच आमच्याकडे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतंच. दाखवते तुम्हाला. हे बघा, चिकन आहे हे स्वच्छ धुवून घेतलं आहे मी दोन पाण्याने. मऊ मऊ पीसच आहेत, म्हणजे कडक नाहीत, मऊ पीस घेतलेत मी. ठीक आहे, तर चला मसाले घालते त्यात मी. सर्वात आधी हे दही घालते बघा, फेटलेलं चांगलं दही आहे. ह्यात मसाले घालून मिक्स करून ठेवते. हळद घालते. हा आमचा घरातला मसाला आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे. हा गरम मसाला आहे बघा, एक चमचाभर घालते. इंद्रायणी तांदूळ घेतला आहे मी. धने जिऱ्याची पावडर घालते. हे धने जिऱ्याची पावडर घातली. मीठ घालायचं आहे अजून. हे बघा, पिंक सॉल्ट आहे हे, थोडंसं नंतर पण घालूया आपण. हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं, मिक्स करून घेते. त्याआधी ना मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या भांड्याने हे दीड भांडं इंद्रायणी तांदूळ घेतला आहे मी. धुवून ठेवते, कारण हा जरा चिकट होतो तो तोच करायचा आहे. इंद्रायणी तांदळाचाच भात करायचा आहे आज मला. पाण्यात घालून ठेवते. हा तांदूळ धुवून ठेवला. यात आता आलं लसूणची पेस्ट घालायची. थोडासा लसूण चेचून पण घालणार आहे. पेस्ट घातली ह्यात, सगळं मिक्स करून घेते. थोडा वेळ कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेईपर्यंत झाकण ठेवून देते. कांदा चिरून घेते मी, बाकीचं साहित्य काढते तोपर्यंत.
कुकरमध्ये करणार आहे. तेल घालते भरपूर ह्यात. हे बघा, ह्या अख्खा मसाला, एक चक्रफूल आहे, थोडीशी दालचिनी, दोन तीन काळी मिरी, दोन तीन लवंगा अशा घालते ह्यात. चेचलेला लसूण घालते थोडा, दोन तीन तमालपत्र घालते. हा कांदा उभा चिरून घातलाय बघा. टोमॅटो घातले, एक छोटासा टोमॅटो घालते. आता हे जे चिकन मी मिक्स करून ठेवले ना ते घालते, ते छान परतून घेते त्यात. पुसून घालते नंतर ते मी, आधी हे मिक्स करून घेते. हो, मस्त असं परतून घेते त्यात मी. ही कसुरी मेथी घालते थोडीशी. कसुरी मेथी घातल्याने काय होतं, छान सुगंध येतो त्याला. परतू देते चांगलं मस्त, तेल सुटेपर्यंत परतून देते. हे बघा काय मस्त पा तेल सुटलं त्याला, परतून देते चांगलं आधी. अजून या पिकलेल्या दोन तीन मिरच्या टाकते लाल. पाणी गरम करायला ठेवले बघा, मस्त असं परतून घेतलं. मीठ घातलेलंच आहे आपण आधी. कोथिंबीर घालते भरपूर. आणि ते तांदूळ धुवून ठेवलेत ना आपण इंद्रायणी तांदूळ, ते घालते आता मी त्यात. साधारण पाव किलोपेक्षा थोडेसे मुठभर जास्त असतील. चिकन पाव किलो आहे आणि तांदूळ पण पाव किलो आहे थोडेसे, आणि इतर साहित्य. आणि बटाटे घालते मी त्यात. बटाटा आधीच फ्राय करायला पाहिजे होता, विसरले. टाकून देते त्यातच. थोडंसं परत मीठ घालते, आधी आपण भरपूर मीठ घातलेले. आता मस्त परतून झालं. आता त्यात मी ते गरम पाणी घालते.
जरा जास्तच पाणी घातलं आहे कारण थोडंसं चिकट होऊ द्यायचं आहे. आणि तसंही इंद्रायणी तांदूळच आहे. हे बघा, हे चिकन, बटाटा आणि तांदूळ पूर्ण डुबतील असे इतकं पाणी घातलं मी. मस्त. आता झाकण लावून ह्याच्यात दोन शिट्ट्या होऊ देते. झाकण लावून टाकते. दोनच शिट्ट्या होऊ देते, मग दाखवते तुम्हाला. दोन शिट्ट्या झाल्या बघा. गार होऊ देते जरा. पूर्ण गार होऊ दिला कुकर, उघडून बघते. मस्त असा भात झालाय आपला चिकनचा. आणि इंद्रायणी तांदूळ मुद्दाम वापरलेली की चिकट होतो भात म्हणून. मस्त झालाय आपला. आता ह्याची टेस्ट करणारा करील, कशी झाली ती तोच सांगेल. हे बघा, असा आपला मस्त इंद्रायणी तांदळाचा चिकन राईस तयार. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.